स्वागत है आपका महाराष्ट्र जीवन न्यूज़ चैनल में। मैं हूं सबाहत. आज हम लोग Parli में हैं और Parli में आज आप देख रहे हैं Maharashtra Jivan News चैनल का vyaktivishesh कार्यक्रम. और आज इस vyaktivishesh कार्यक्रम के तहत हम लोग जिस व्यक्तिमत्व से मिलने जा रहे हैं वो हमारी Parli शहर के डॉक्टर मधुकर आघाव सर जी हैं, जो कि एक उद्योजक हैं और आज जो है वो नवगण कॉलेज के प्राचार्य बने हैं. तो ख़ास तौर से आज उनकी मुलाकात करके हम जानने की कोशिश करेंगे कि उनका जो सफ़र है वो एक प्राध्यापक से एक प्राचार्य तक का जो सफ़र है और साथ में उनका एक बहुत बड़ा योगदान Parli के उद्योग जगत को है. तो सर, पहले तो बहुत स्वागत है आपका Maharashtra Jivan News चैनल में.
Thank you.
Sir, थोड़ा सा आप ये बता दें कि आपने शुरुआत जो है तो एक प्राध्यापक की हैसियत से की और फिर उद्योग जगत में आए और आज आप प्राचार्य की हैसियत से काम कर रहे हैं.
तसं बघितलं तर मी सामान्य कुटुंबातला, मला कुठलीही पार्श्वभूमी नाही, उद्योगाची नाही, शिक्षणाची नाही किंवा राजकीय नाही. परंतु आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या प्रेमामुळं आज मी जे काय आहे ते इथं आहे. तर माझी मानसिकता एकच आहे की मी यशस्वी आहे का नाही हे मी ह्याच्याबद्दल मी बोलणार नाही. परंतु प्राध्यापक झाल्यानंतर आज जी स्वर्गीय काकूपासून जयदत्तांना, भारतभूषण साहेब, दीपाताई क्षीरसागर, योगेश क्षीरसागर, सारिकाताई क्षीरसागर आणि आमचे नेते धनंजय मुंडे साहेबांनी जे माझ्यावर जबाबदारी टाकली परळीसाठी किंवा परळीच्या प्राचार्यपदाची जे मला जबाबदारी दिली माझ्यासारखी, ती ही फार माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. परंतु काम करीत असताना माझा तुम्ही माझा उद्योग उल्लेख केला की कुठलीही पार्श्वभूमी नसताना मी सकाळी 4 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत कायम सतत कामात असतो. आणि मी प्राचार्य कुणाला दाखविण्यासाठी झालो नाही, पण माझी एक इच्छा आहे की परळीची जी मानसिकता आहे ती परळीची मानसिकता बदलली पाहिजे. मग औद्योगिकरण असेल, शिक्षण असेल किंवा मानसिकता असेल. मग शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं आजचा विषय, तर शिक्षणाच्या बाबतीत बोलत असताना शिक्षणामध्ये बरेच गोष्टीचे बदल होणं आवश्यक आहे. आज शिक्षणाशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुषांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की शिक्षण किती महत्त्वाचं आहे. त्याच्यापुढं मी कुराण, माझ्याकडे मराठी कुराणची एक कॉपी आहे, त्याच्यामध्ये मी वाचले की कुठल्या तरी एका ठिकाणी वाचण्यात आलं की शिक्षण किती महत्त्वाचं आहे. तर त्यावेळेस मोहम्मद पैगंबर साहेबांनी सांगितलं की शिक्षण त्या काळात विचार करा ज्या काळात इसवी सन पूर्व सांगितलं की चीनला जाऊन शिक्षण घ्या, असा उल्लेख मला वाचण्यात आला माझ्या कुराणमध्ये. मग एवढ्या महान पुरुषांनी किंवा कुठल्याही धर्मातल्या माणसांनी सांगितलं की शिक्षण हे महत्त्वाचं आहे. मग एवढ्या गोष्टी असताना सुद्धा आपण शिक्षणापासून वंचित व्हालोत, हे परळीचं दुर्दैव म्हटलं तरी वावगं होणार नाही. याच्यामध्ये मी एकटाच काही करू शकत नाही, तर सर्व परळीकराचे सहकार्य अपेक्षित आहे.
आज या ठिकाणी मी सुरुवात केलेली आहे मुलाची मानसिकता उपस्थित न राहण्याची, पालकांचा दृष्टिकोन शिक्षणाबाबतीत वेगळा बघण्याचा, मग ह्याच्यानं भवितव्य आहे का? कारण एवढ्या महापुरुषांनी आणि एवढ्या महान लोकांनी सांगितले की शिक्षण जरुरी आहे. जग आज कुठं गेलं? 21व्या शतकामध्ये शिक्षणाशिवाय कुठलीही गोष्ट खरी नाही. आज जगामध्ये भौगोलिक सीमा संपलेल्या आहेत, जग सगळं जवळ आलं इंटरनेटमुळं. मग अशा काळामध्ये परळीचं शिक्षणापासून आपण वंचित राहणं किंवा महाग राहणं ही गोष्ट परवडणारी आहे का, हे प्रत्येकानं आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
सर, जसं तुम्ही आता मी तर प्रवास विचारलो, पण तुमचं जे भर आहे पूर्ण शिक्षणावर आहे, तर ह्या शिक्षणासाठी म्हणजे आता एक प्राचार्यपद भेटल्यानंतर परळीचं जे एक नाव जे एक वेगळ्या रीतीने गेला जातो, त्या बदलण्यासाठी काय काय विजन आहे आपल्याकडं?
त्याच्यासाठी मी सुरुवातीला सांगितलं की सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. माझं विजन असं आहे की परळीतलं जसं आपलं नाव आहे, तीर्थक्षेत्रामध्ये नाव आहे, राजकारणामध्ये नाव आहे, तसं परळीच्या लोकांनी जर मानसिकता केली आणि ठरवलं की आपल्याला काहीतरी परळीचं करायचं आहे आणि शिक्षणाच्या बाबतीत जर सकारात्मक दृष्टिकोनातून लातूरला जाऊन किंवा बाहेर नांदेडला जाऊन जे लोक खर्च करलेत त्याच लोकांनी आणि जे शिक्षण क्षेत्राचे संपर्कात आहेत, त्याच्यामध्ये राजकीय लोक आहेत, पोलीस आहेत, ते कॉपी बंदी, त्याच्यानंतर शिक्षणासाठी नवीन काय आणता येईल विजन, ह्या गोष्टी सगळ्याच्या निदर्शन ह्या करणं आवश्यक आहे. मग त्याच्यासाठी आता मी सुरुवात केली किंवा कॉलेजचे पिरियड रेग्युलर झाले पाहिजे, विद्यार्थी आले पाहिजेत. मुलीच्या बाबतीमध्ये मी हमेशा सांगतो मुलींना की मी माझ्या मुलीसारखे आहेत तुम्ही सगळ्याजणी. माझ्याकडे मुली जास्त मुस्लिम समाजाच्या मुली आहेत. आज उर्दू विषय माझ्याकडे, आज सगळ्याच विषयाचे पोरं आहेत. आज माझ्याकडे BSc चालू झाली आमच्या कॉलेजला. जेवढे कुठंच मायक्रोबायोलॉजीसारखे कुठेही विषय नाहीत असे आम्ही चालू केलेत. आमचा विजन सरळ आहे, परंतु लोकांनी सहकार्य करण्याची अपेक्षा आहे. आमच्या नियतीमध्ये खोट नाही. आमची नियत फक्त शिक्षणामध्ये काहीतरी सुधारणा झाली तर मला जी जबाबदारी दिली ती जबाबदारी पूर्ण पाडण्याचं मला वाटतं मी साध्य करेल. आणि जर आपण सर्व परळीकरांनी पुन्हा एकदा विनंती करतो की परळीकरांची मानसिकता बदलली पाहिजे की आपल्या इथं सगळं आहे, क्वालिटी आहे, सगळं आहे, परंतु आपलाच विश्वास आपल्यावर नाही. आज मला सांगा, परीक्षेच्या काळामध्ये राजकीय माणसं असतील, पोलीस प्रशासन असेल किंवा आपण सामाजिक काम करणारे जे काही आहेत त्यांनी कॉपीच्या बाबतीमध्ये समर्थन नाही करायला पाहिजे, शिक्षकाला वेगळ्या पद्धतीने नाही करायला पाहिजे आणि शिक्षकांनी सुद्धा शिक्षण क्षेत्रातले जे योग्य लोक आहेत त्यांनी सुद्धा स्वतःमध्ये बदल केला पाहिजे. शिक्षण हे परळी आज आपण असं होऊ नये की परळी सगळ्याच शिक्षणात मागं राहिली, हे कुठंतरी आपल्याला तोंडाला काळं लागू नये म्हणून आपली प्रत्येकाची प्रामाणिक इच्छा आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व परळीकरांना कळकळीची विनंती करू इच्छितो की आपल्यापाशी सगळ्या क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, फक्त आपली मानसिकता बदल नाही. आणि ती मानसिकता जर आपण सगळ्यांनी बदलली तर मी नक्कीच खारीचा वाटा घेतल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळेजण शिक्षणप्रेमी लोकांनी पुढाकार घ्यावा, परळीच्या माणसा सगळ्यांनी पुढाकार घ्यावा, एवढी आपल्या माध्यमातून मी विनंती करणार आहे.
सर, मायक्रोबायोलॉजी हे सब्जेक्ट आता परळीत आतापर्यंत कुठंच नव्हता, ते आता आपल्याकडं आलेलं आहे आणि त्या माध्यमाने पण भरपूर लोक म्हणजे एका चांगल्या फील्डमध्ये जाऊ शकतात. तर ते त्याबद्दल काय अपील करताल तर स्टुडंटला?
आता BSc computer आहे, उदाहरण सांगितलं, मायक्रोबायोलॉजी आहे, माझ्याकडं MA आपण मॅथ घेतलं आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, कॉमर्स आहे. आज माझ्याकडं कॉमर्सचा चांगला स्टाफ आहे, सगळ्या गोष्टी माझ्याकडे उपलब्ध, BCA. असं कुठलंही नाही की शिक्षण क्षेत्रामध्ये आज शिक्षण क्षेत्राच्या व्याख्या बदललेल्या आहेत. आज माझा मानस थोडा वेगळा प्रयोग करण्याचा आहे की विद्यार्थ्यांनीच स्वतःच्या एखाद्या विषयाबद्दल एक्सप्लेन करून स्वतः आम्ही त्याच्यासमोर बसायचा माझा मानस आहे. शिक्षकांना शिकविण्यापेक्षा विद्यार्थ्याकडून काय त्याचे तयार करता येईल, त्याचं स्टेज कसं करेज कसं वाढविता येईल. मी कालच्या 5 सप्टेंबरला हे घेतला, कार्यक्रम घेतला, सर्व मुलांना अधिकार दिले, सूत्रसंचलन त्यांनीच करायचं, कार्यक्रम अरेंज त्यांनीच करायचा. त्याच्यातल्या मी आज जबाबदारीनं सांगतो की मुस्लिम समाजाच्या 10 ते 12 मुलींनी चांगल्या प्रकारे भाषण केलं, ही उपलब्धी आहे साहेब. आणि ह्या मानसिकतेतून बदललं पाहिजे. आणि आजही सांगतो की परळीकरांना एक विश्वास देतो की माझ्या कॉलेजमध्ये चुकीचं कुठलंही काम होणार नाही. मी ठरविलं की माझ्या मुलीसारख्या आहेत सगळ्या मुली. त्याच्यानंतर कॉलेजचं पाणीसुद्धा मी पित नाही साहेब, त्या प्रामाणिकपणे मला काम करायचं आहे.
सर, म्हणजे ह्याच्यात पूर्ण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवर मोठा भर आपला दिसायला म्हणजे.
आवश्यकता आहे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल, स्वतःमधले स्किल जोपर्यंत कॉलेजचा उद्देश काय, पास तर होणार आहे सिलेबस प्रमाण पोरं, पण कॉलेजचा उद्देश आहे की सुप्त गुण जे तुमच्या कॉलेजच्या जीवनामध्ये, त्या सुप्त गुणाला वाव देण्यासाठी कॉलेज हे महत्त्वाचं आहे. मग एखाद्या विद्यार्थ्यामध्ये कुठला संगीताचा विषय असेल, माझ्याकडे आज संगीत विषय, संगीतामध्ये काही पोरं तयार झालेत. आज एखाद्याचा स्कोप असेल, समजा एखाद्याला अकाउंटिंगचा नाद असेल, कॉमर्स आहे माझ्याकडं, त्याच्यामध्ये जे सुप्त गुण आहेत, एखादा वक्ता होईल, एखादा भाषण करील, एखादा उद्योगपती होईल, त्या सुप्त गुणाला वाव देण्यासाठी कॉलेजचं हे व्यासपीठ आहे.
ओके. तर सर, म्हणजे आता पूर्णपणे तुम्ही शिक्षण क्षेत्रात एक चांगला कार्यासाठी एक विजन घेऊन पुढं पुढं चाललात. अजून काही म्हणजे नवीन कोणते काही साईट्स आणण्याचा काही ध्येय आहे आपलं?
आता सर्वांनी मी आणखी माझा एक मानस आहे की स्पर्धा परीक्षा कॉलेज चालू झाल्या पाहिजे, मी चालू करणार आहे. सुरुवातीला फ्रीमध्ये आणि नॉमिनल संस्थेची परवानगी घेऊन मी चालू करणार आहे स्पर्धा परीक्षा. स्पर्धा परीक्षेत नोकरीच लागावा हा उद्देश नाही. माझा स्वतःचा अनुभव सांगतो की BCom झाल्यापर्यंत मला कुठलंही काही माहीत नव्हतं, राजधानी किंवा इतिहासाचं किंवा भूगोलाचं नॉलेज नव्हतं जास्त डीपमध्ये. ज्यावेळेस मी MPSCचे क्लासेस केले किंवा स्पर्धा परीक्षेचे क्लासेस केले आणि अभ्यास केला, त्यावेळेस माझ्या बुद्धीचा चौफेर विकास झाला. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणून माझा विजन माझ्या डोक्यात एक आहे की परळीमध्ये सुद्धा स्पर्धा परीक्षेच्या तयारी करण्यासाठी माझं कॉलेज उपलब्ध आहे. आणि आपल्या माध्यमातून आणखी एक मी परळीकरांना विनंती करू इच्छितो किंवा एक सूचना करू शकतो, किंवा सूचना म्हणण्यापेक्षा विनंतीच की माझ्या कॉलेजमध्ये जो हॉल आहे, मोठा हॉल आहे 100-150 लोकांचा, सामाजिक चांगल्या कार्यक्रमासाठी, शैक्षणिक कार्यक्रमासाठी आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी एक रुपयासुद्धा आम्ही फीस घ्यायची नाही, असं आमचे जे सहसचिव आहेत योगेश भैया क्षीरसागर आणि सारिकाताईंनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही जे काही कुणाला चांगले कार्यक्रम घ्यायचे असतील, आता माझा मानस आहे की व्याख्यानमाला चालू झाल्या पाहिजे परळीचं शैक्षणिक वातावरण सुधारण्यासाठी किंवा मानसिकता बदलण्यासाठी व्याख्यानमाला चालू झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा माझा भविष्यात मानस आहे. फक्त सर्व परळीकरांची सहकार्याची अपेक्षा आहे, एवढी मी अंतःकरणापासून परत परत विनंती करतो. मी एकटा काहीच करू शकत नाही. लोकांची आणि तुमचे सगळं आता पत्रकार मंडळीत, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, यांनीसुद्धा जे योग्य काम आहे त्याच्यावर फोकस केला पाहिजे. आणि एखाद्या गोष्टीवर फोकस केल्यानंतर लोकांचं लक्ष जर त्या गोष्टीकडे केंद्रित झालं तर लोकांचे मानसिकता करण्याची आहे. परळीमध्ये फार मोठं स्किल आहे साहेब, आपले मोठमोठे लोक आहेत, फक्त त्यांना वाव मिळत नाही आणि व्यासपीठ मिळत नाही. व्यासपीठ मिळवून देण्याचा सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
धन्यवाद सर. देखिए, ये थे डॉक्टर प्राध्यापक मधुकर आघाव सर, जो कि अभी Principal की और प्राचार्य की हैसियत से नवगण कॉलेज में अब इनकी जो है तो नियुक्ति हुई है. आपने देखा कि इन्होंने जो है तो कुछ नए एक्सपेरिमेंट्स एजुकेशनल इंस्टीट्यूट या एजुकेशनल सिस्टम के अंदर लाने के लिए ये अपनी कोशिश करने में लगे हैं. और साथ ही साथ लास्ट जो बात कही है कि सभी Parli वासियों का अगर साथ रहा तो ये स्पर्धा परीक्षा के लिए भी ये अपनी कोशिश करेंगे. मैं सबाहत अली सैयद, मेरे सहयोगी सैयद तौसीफ़ के साथ Maharashtra Jivan News.